नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून भावांतर योजनेअंतर्गत सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये अनुदान जाहीर करण्यात आलं आहे. मित्रांनो, या संदर्भात शासनाने एक महत्त्वाचा GR देखील काढलेला आहे. तो GR तुम्ही पाहिलेला सुद्धा असेल. त्या GR मध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे की ज्या शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामात आपल्या सोयाबीन व कापूस पिकांची ई पीक पाहणी केलेली असेल आणि त्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर त्या पिकांची नोंद झालेली असेल, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जाणार आहे. आणि मित्रांनो, हे अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT द्वारे पाठवलं जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. हा अर्ज भरून दिला तरच तुम्ही या अनुदानासाठी पात्र ठरणार आहात. तर मित्रांनो, नक्की कोणता अर्ज भरायचा आहे आणि तो कुठे सादर करायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, कृषी आयुक्त पुणे यांच्या माध्यमातून सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत दिनांक 29/7/2024 रोजी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या परिपत्रकामध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBTच्या माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या सहमती पत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारासह अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यावयाच्या ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे परिपत्रक काढलेलं आहे. आता तुम्हाला कोणता अर्ज भरायचा आहे या परिपत्रकामध्येच दिलेला आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हे सहमतीपत्र भरून द्यावं लागणार आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान किंवा सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या सहमतीपत्रामध्ये माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमॅट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार, वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016 नुसार सहमती देत आहे. माझ्या आधार संबंधीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपला जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, आपलं गाव टाकायचं आहे आणि शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार टाकायचे आहे, मराठी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव. त्यानंतर खाली इंग्लिशमध्ये टाकायचे आहे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम.
त्यानंतर मित्रांनो, खाली दिलेल्या चौकोनी बॉक्समध्ये तुमचा आधार क्रमांक इंग्रजीमधून भरायचा आहे, इंग्रजी अंकामध्ये भरायचा आहे आणि खाली तुमचा मोबाईल नंबरसुद्धा भरायचा आहे, दिनांक टाकायचा आहे आणि अर्जदाराची सही करायची आहे अर्जदाराचं नाव टाकून. त्यानंतर मित्रांनो, हे हमीपत्र तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचं आहे. तुमच्या गावातील जे कृषी सेवक असतात त्यांच्याकडे तुम्हाला हे हमीपत्र सादर करायचं आहे. तर मित्रांनो, सामायिक खातेदारांसाठी सुद्धा अशा पद्धतीचं हे ना हरकत प्रमाणपत्र आहे. दोन शेतकऱ्यांमध्ये सामायिक जमिनीची नोंद जर सातबारावरती तुम्ही केलेली असेल, ई पीक पाहणीमध्ये केलेली असेल तर त्यातील एका शेतकऱ्याने एका शेतकऱ्याला हे ना हरकत प्रमाणपत्र जोडून द्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा जिल्हा, तालुका, गाव, त्यानंतर संयुक्त खाते क्रमांक, आटाचा खाते क्रमांक आणि शेतकऱ्याचे नाव इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये, तसेच शेतकऱ्याचा आधार नंबर, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आणि तसेच सामायिक खातेदारांचे नाव. या ठिकाणी जेवढे शेतकरी सामायिक खातेदार असतील तेवढ्या शेतकऱ्यांनी हे नाहरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. या ठिकाणी नाव टाकायचं आहे आणि समोर संमती देणाऱ्या शेतकऱ्याची सही टाकायची आहे. मित्रांनो, हे नाहरकत प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे सादर करायचं आहे. मित्रांनो, हे तुमच्या कृषी सहाय्यकाकडे सादर केल्यानंतर तुम्हाला कुठलीही प्रोसेस करायची गरज पडणार नाही. तुमच्या बँक खात्यावरती तुमचं आधार प्रमाणीकरण करून लवकरच सोयाबीन व कापूस पिकाचं अनुदान हेक्टरी 5000 रुपये सरकारच्या माध्यमातून पाठवलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.